तुम्ही पहा, आपली भाकरी रेडी आहे. आणि पापड भाजताना थोडा गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे, कारण की पापड तर करपेल, शिवाय हाताला सुद्धा चटका लागेल.
हॅलो फ्रेंड्स, मी Rohan Bhagwan Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आता रात्रीची वेळ झाली आहे, जेवण बनवायला आम्ही सुरुवात केलेली आहे, मी आणि माझी वाईफ. तर मी इकडे टॅमॅटो कापतोय आणि कांदा तर ऑलमोस्ट कापलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी आता.
इकडे भाकरीची सुरुवात आहे.
आणि भाकरी चालू आहे, कांद्यामुळे डोळ्यात पाणी आले. तर कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि सोहन इकडे, सोहन काय आलं, गेम खेळत बसलेला, आता उठला जस्ट तो. तर आपण आता कांदा टोमॅटो कापून घेणार आहोत, त्याच्यानंतर आम्ही भुर्जी बनवणार आहे अंड्याची. आणि इकडे भाकरी, तांदळाची भाकरी चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो आम्ही भाकरी कशी बनवतो ते. त्याचबरोबर अंड्याची भुर्जी आहे, स्पेशल भुर्जी, आणि काही भाकरी पण आहे, ते तुम्हाला दाखवतो बघा.
इथे काही भाकरी केलेल्या आहेत.
तर टोमॅटो माझा ऑलमोस्ट बारीक चिरून झालेला आहे आणि कांदा कापायला घेतलेला मी, पण डोळ्यात पाणी आलेलं त्याच्यामुळे कांदा मी अर्धाच ठेवला, आता बाकीचा मी आता कापणार आहे. आणि हे पहा, माझ्या बायकोनी सुरेख गोल अशी भाकरी बनवलेली आहे, गोलच आहे तांदळाची भाकरी, आणि भाकरी तव्यावरती चालू आहे. आणि खूप सोपी अशी भाकरी असते आणि खायला तितकी चविष्ट आहे. तुम्ही जर काय नॉनव्हेज बनवत असाल तर त्याच्यासोबत ही भाकरी तर अजून छान लागते.
आणि तांदळाची भाकरी कशी बनवायची आपण हा व्हिडिओ सुद्धा दाखवलेले आहेत, 2 व्हिडिओ झालेले आहेत आपले, एक हातावरती केलेली आणि ज्याला जमत नसेल त्यांनी गरम पाण्याचा वापर करून भाकरी कशी करू शकतो ते सुद्धा आपण दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये.
हो.
तर मी ते गरम पाणी नाही वापरलं, इथे नॉर्मलच वापरलेलं आहे. आणि इथे चूल नाही आहे, <laughs> गॅसवरतीच करते, आमच्याकडे चूल नाही आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही नक्कीच चुलीवरती भाकरी बनवा, ती खूप छान लागते. तुम्ही पहा, आपली भाकरी रेडी आहे.
आणि याला भाकरी बनवण्यासाठी फक्त आपल्याला पिठाची गरज आहे आणि थोडंसं पाणी, बस, बाकी कसलीच गरज लागत नाही याला आपण.
हो.
तर कांदा इथं टाकून झालेला आहे बारीक चिरलेला. त्याचसोबत आपण आता मिरची पण बारीक चिरणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण हा टोमॅटो टाकणार आहोत. आता आपण हे मिरची कटिंग करायला घेऊया.
ही अद्रक.
त्याच्यात थोडंसं आपण तेल टाकूया. कांदा व्यवस्थित पोलून निघेल तेलामध्ये. मसाले सगळे काढले का?
हो, हे अद्रक लसूण पेस्ट, मिरची टाका, लाल मसाला नका घालू, मग जास्त तिखट होईल. ही मिरची तिखट असते ना, आपण हिचा वापर केलेला आहे.
ठीक आहे. आणि मीठ, मीठ दे थोडंसं.
मीठ आहे.
तर याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि तिखट म्हणून आपण ज्या मिरच्या वापरल्यात त्याच्यामुळे आपण गरम मसाला वापरला नाही आहे आणि एक चमचा हळद वापरलेला आहे इकडे. आणि चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हळद टाकलं काय?
हळद टाकली ना एक चमचा, थोडीशी अजून घे
थोडासा येलो कलर यायला पाहिजे ना.
बस. हे चांगल्या प्रकारे परत एकदा मिक्स करून घेऊया.
मीठ
मीठ चवीनुसार.
आणि कांद्यामध्ये टाकलं की कांदा लवकर पोळतो, म्हणून आपण आधीच मीठ घालणार आहोत.
पोळतो.
तुम्ही चवीप्रमाणे घालू शकता. मी इथे साधारण 1 चम्मच मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही जशी भुर्जी बनवताय, जास्त अंड्याची कमी अंड्याची, तसं तुम्ही ॲड करू शकता मीठ.
ठीक आहे. आता आपण हे कोशिंबीर आहे, कोथिंबीर ती बारीक कापून करून घेऊया.
तोपर्यंत टोमॅटो टाकूया.
टोमॅटो टाकून घे, टोमॅटो टाकून घे मग. आणि टोमॅटो पण चांगल्या प्रकारे पोलायचं आपल्याला कांद्यामध्ये.
कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण की आता पावसाचे दिवस आहे तर माती असते भरपूर कोथिंबीरला. आणि कधीही कोथिंबीर, टोमॅटो, मिरची आपण जेव्हा घालतो ते धुवूनच वापरायचे जेवणासाठी.
कांदा आपला आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे पोळून निघाले आहेत, तुम्ही पाहू शकता नरम पडलेले आहेत एकदम. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया.
टोटल आपण 4 अंड्याचा उपयोग करणार आहे याच्यामध्ये. तर इथं आपण टोटल 4 अंड्याचा उपयोग केलेला आहे, कारण आपण 2 कांदा आणि एक अख्खा टमाटर यूज केला होता आणि खाणारे आम्ही 4 जण आहोत, तर त्या हिशोबाने आपण हे बरोबर घेतलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया कांदा, टमॅटो आणि अंडा. आणि याच्यामध्ये जे आपण हळद टाकलेलं आहे आणि मिरची टाकली आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स झाली पाहिजे, जेणेकरून सगळीकडे एकच टेस्ट येईल.
तेल टाकू थोडंसं.
हा टाक.
ही छान अशी सुटसुटीत हे पहा मस्त आपली भुर्जी, अंडा भुर्जी तयार आहे. आता आपण शेवटी याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत आणि हे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली अंडा भुर्जी तयार आहे.
आणि एका साईडला आपण पापड पण भाजून घेऊया.
हो.
पापड रोस्टेड करायचे, तेलकट नको करू.
नाही. तर आम्ही इथे पापड घेतलेले आहेत. तर प्रत्येकाला 2-2 पापड येणार इतके आपण भाजणार आहोत. तर आता भुर्जी तयार झालेली आहे. मी याच गॅसवरती इथे पापड सुद्धा भाजून घेणार आहे. हे आता आमच्या रात्रीच्या जेवणाची तयारी आहे. आणि पापड भाजताना थोडा गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे, कारण की पापड तर करपेल, शिवाय हाताला सुद्धा चटका लागेल. हे पहा आपला पापड भाजून तयार झालेला आहे.
लिज्जत पापड. तर आपले पापड पण झाले, आपली भुर्जी झाले, डाळ भात झालेला आहे.
आणि आपली भाकरी पण रेडी आहे बुर्जीसोबत खाण्यासाठी. हे पहा, पापड, भाकरी, अंडा, all are ready to eat. चला आता जेवणाला सुरुवात करूया.
हो.
तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. Thank you.